महाराष्ट्र सरकारचा अधिकार सो सोयाबीन तूर हरभरा न खरेदी करणाऱ्या महाराष्ट्र सरकारचा अधिकार असो शेतकऱ्यांना फसवणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा अधिकार सो देवेंद्र फडणवीस अजित पवार एकनाथ शिंदे होश प्याव होश पे आओ होश पे आओ केंद्र सुरू करो सुरू

जळगाव जिल्ह्यातील कापूस पिकवणारा शेतकरी अत्यंत अडचणीत आहे नोव्हेंबर मध्ये महायुती सरकार प्रचंड बहुमतानं सत्तेवर आली जळगाव जिल्ह्यातील सर्व जागा ह्या महायुती सरकारला मिळाल्या त्या शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाच्या बळावरती असं असताना सुद्धा या जळगाव जिल्ह्यामध्ये पाच लाख हेक्टर वरती कापूस पिकवला जातो सरासरी जर आपण बघितलं तर दहा क्विंटल जर कापूस असेल तर पन्नास लाख कोटी रुपये याचा टन कापूस या जळगाव जिल्ह्यामध्ये पिकवला जातो प्रत्यक्षामध्ये सी सी आय केंद्राने मात्र दोन लाख टन सुद्धा कापूस खरेदी केलेला नाही अजूनही जवळजवळ पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांचा कापूस त्यांच्या घरामध्ये आहे जे शेतकरी सी सी आय केंद्रात कापूस विकायला गेले तिथे ग्रेडिएशन करायचं आणि लोकांकडून पैसे उकळण्याचं षडयंत्र करायचं आणि अर्धा कापूस शेतकऱ्याला घरी पाठवून रडकुंडीस आणायचं हे षडयंत्र इथे केलं जातं आहे आणि म्हणून आम्ही मागणी करतो हो आहोत की कुठलीही पूर्वसूचना न देता शेतकऱ्यांचा कापूस शेतामध्ये आहे खळ्यामध्ये आहे घरामध्ये आहे आणि असं असताना तो सी सी आय केंद्र जे बंद केलेले आहेत हा केंद्र सरकारनं महाराष्ट्रातल्या आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे तो तात्काळ दूर करावा सर्व सेंटर सुरू करावे आणि देवेंद्र फडणवीस अजित पवार आणि एकनाथ शिंदे जे वचन देऊन सत्तेवर आले होते त्यांनी तर शर्मेनं मान खाली घातली पाहिजे कारण या लोकांनी राज्य सरकारचं एकही सेंटर कापूस विक खरेदीचं केलेलं नाही आणि दुसरी आमची मागणी आहे ती म्हणजे आत्ता सोयाबीन हरभरा आणि तुवर हे तीन पिकं आता शेतकऱ्याचे निघत आहेत महाराष्ट्र सरकारनं शासकीय खरेदी एम एस पी प्रमाणे हरभरा आणि तुवर तुरंत सुरू करावी आणि शेतकऱ्यांना न्याय देवा अन्यथा काँग्रेस पार्टी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही पण सी केंद्र दिलेलं नाही अमळनेर मध्ये जळगाव जिल्ह्यामधल्या पंधरा तालुक्यांपैकी अंबनेर हे सर्वात जास्त कापूस पिकवणार तालुका आहे असं असताना सुद्धा एकही सी सी आय केंद्र दिलं नाही अनिल भाईदास पाटील कुठे आहेत जेवढे निवडून आलेत गुलाबराव पाटील कुठे आहेत शेतकऱ्यांवरती अन्याय करणारे गिरा गिरीश महाजन तर उपोषण करत होते की त्यावेळेस शेतकऱ्यांना भाव दिलं पाहिजे हे तीनही जण आत्ता कुठे आहेत यांना आणि राज्या केंद्रामध्ये असणाऱ्या रक्षा खडसे यांना शेतकऱ्यांशी काही देणं घेणं नाही सत्याचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून आंबेडकरांचा अन्याय आम्ही सहन करणार नाहीत इथे मोठं आंदोलन उभं करू हे hey, काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही सांगतो सरकार उत्तम दुर्लक्ष करते आहे यापूर्वी आम्ही जळगाव जिल्हा कलेक्टर साहेब औरंगाबाद विभागीय ऑफिस सी सी आयचं आणि बेलापूरला त्यांचं मेन ऑफिस या ठिकट ठिकाणी अंबळे किंवा जळगाव जिल्ह्यातील सी सी आयचे सेंटर चालू होण्यासाठी निवेदनं दिली आणि त्याच्यामध्ये फास्ट खरेदी व्हायला पाहिजे प्रत्येक केंद्र त्यांनी आठवड्यात कुठे दोन दिवस कुठे एक दिवस अशी चालवली प्रत्येक वेळी त्यांनी मॅन पॉवर नाही आमच्याकडे मनुष्यबळ नाही असे कारण देऊन शेतकऱ्यांना जास्त जास्त वेळ कसा लागेल त्रास कसा होईल होऊन शेतकरी कापूस कसा का आणणार नाही अशा पद्धतीने तिथे यंत्रणा राबवली आणि आता एक तारखेपासून सर्व जिल्ह्यात ती अकराशे अकरा सेंटर बंद केली अंमोळीसारखा तालुक्यात जिथं ता चौतीस हजार हेक्टर कापूस लागवड झालेली आहे तिथं आजपर्यंत सेंटरच चालू केले नाही अंमोळ तालुक्याचे लोक शिंदगडा तालुक्यात धुळे तालुक्यात किंवा पारोळा दरंगाव तालुक्यात कापूस घेऊन गेले तिथं त्यांची प्रचंड लूट झाली तिथं कट्टी लावली गेली क्विंटल मागे पाच किलो आठ किलो आणि हा एक मोठा भक्षाधार जिल्ह्यामध्ये कापूस खरेदीमध्ये आला आणि जर कोणी जास्त वाचा काढला तर तिथं सेंटर बंद करण्याचा दम दिला गेला दुसरा विषय म्हणजे आज मार्केटमध्ये कापसाचे भाव सहा हजार साडेसहा हजारपर्यंत आहेत सरकारने हमी भाव डिक्लेअर केले तो सात हजार चारशे रुपयांच्या पुढे आहेत म्हणजे आज क्विंटल मागे शेतकऱ्यांचं हजार पंधराशे रुपयाचं नुकसान आहे आणि सरकार त्या बाबतीत काहीच बोलत नाही ही सुद्धा एक मोठी लूट आहे शेतकऱ्यांची तर हजारो क्विंटल कापूस उत्पादन करणाऱ्या जिल्ह्यामध्येच जर कापूसचे सेंटर नाहीत तर शेतकऱ्यांचं हे मो होणारा मोठा अन्याय आहे निवडणुकीपूर्वी दोन हजार दहामध्ये गिरीश महाजनांनी या जिल्ह्यामध्ये जवळजवळ पंधरा दिवस उपोषण केलं होतं ज्या वेळेला त्यांनी दहा हजार भाव मागितला होता आज चौदा सुद्धा साडेसहा हजार भावेत ही इतकी मोठी शोकांतिका आहे आणि याच्यावर आपण नेहमी आवाज उठवला पाहिजे आणि जळगाव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना न्याय द्यावा हीच आमची जिल्हाधिकारी मार्फत या निवेदना आंदोलनामार्फत मागणी आहे आं�